पंढरपुरात आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दर्शनाची आस लागते ती म्हणजे विठ्ठलाच्या दर्शनाची. पण या विठ्ठलाच्या दर्शना अगोदर आपल्याला एक खांब दिसेल, दगडी खांब आहे. त्याचे बरेच आपले भक्तगण त्याला आलिंगन देतात, पाया पडतात आणि त्यानंतरच मग विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. पण या खांबामागचा नेमका काय इतिहास आहे, नेमकी काय कथा आहे, तेच आपण आजच्या या व्हिडिओत मित्रांनो पाहणार आहोत. तर कर्नाटकमधील एक महान विठ्ठल भक्त, लहानपणीचे नाव आहे त्यांचे शिवप्पा. तर ह्यांचा जो काळ होता शिवप्पांचा, तो 1480 ते 1564चा काळ होता. ते ब्राह्मण होते, वशिष्ठ गोत्री ब्राह्मण होते, वडील वैष्णव होते आणि यांच्यामध्ये जी भगवत भक्ती होती ती पहिल्यापासूनच होती. आणि मग त्यांचे हळूहळू लग्नही झाले आणि लग्नानंतर त्यांचा एक विशेष अभ्यास होता आणि त्यांची जी आवड होती ती त्यांना संगीताची गोडी होती, अध्ययनाची गोडी होती. तर ते भगवंतांचे भजन गायचे, भजन लिहायचे आणि सुंदर रीतीने भगवंतांच्या भक्तीत रत होते. तर हे समोर नंतर त्यांना भगवंत यांच्या स्वप्नात जातात आणि यांना विशेष करून सांगतात की पांडुरंग त्यांच्या स्वप्नात जाऊन सांगतात की तू तीर्थयात्रा कर, विशेष करून पंढरपूरला नक्की ये. तर यांचे जे कार्य होते, जे मोठ्यापणी हे भजन करायचे, सुंदर अशा प्रकारचे भगवंताचे ते भजन गायचे आणि सगळ्या जगाला भगवंतांचे प्रेम वाटायचे. तर मग असेच ते एकदा विजयनगरला आले आणि विजयनगरमध्ये जे राजा कृष्णदेवराय आहेत त्यांच्या या भक्तीमुळे प्रभावित झाले आणि ते देखील भक्त बनले. आणि त्यांनी विशेष करून तिरुपती बालाजी जे आहे आज मंदिर, त्यांच्यासाठी तिथे भजन मंडप देखील बांधलेला आहे. त्याचंही नाव दास मंडप आहे, तो आजही तेथे आहे. तर असेच ते वेगवेगळ्या धामात जाऊन राहायचे. या अगोदर त्यांची जी दीक्षा झाली ती वैष्णव संप्रदायामध्ये त्यांची दीक्षा झाली, त्यामुळे त्यांच्या अगोदर जे नाव होते ते पुरंदर विठ्ठल म्हणून नाव होते. विठ्ठलाचे गुणगान करायचे म्हणून त्यांचे ते पुरंदर विठ्ठल नाव पडले. त्यानंतर या वैष्णव संप्रदायातील एका संतांनी त्यांना नाव दिलं पुरंदरदास आणि त्या नावानेच ते नंतर प्रसिद्ध झाले आणि त्यांचा दास संप्रदाय पण आहे आणि जो तो वैष्णव संप्रदायाचा भाग आहे. अशा प्रकारे ते वेगवेगळ्या तीर्थात जायचे, धामात जायचे आणि भगवंतांचे भजन कीर्तन करायचे आणि तिथल्या तिथल्या ज्या ज्या ठिकाणी ते माहिती होती त्यावर ते लेखन करायचे. आणि त्यांनी पंढरपूरला आल्यानंतर खूप सारे भजनं लिहिली आणि ज्यावेळी ते पंढरपुरी आले तिथे वास्तव्य करत असताना त्यांच्यावरती एक असा दुर्धर असा प्रसंग आला. तो प्रसंग असा की या पंढरपुरामध्ये एक नर्तकी राहायची जी विठ्ठलाची भक्त होती. विठ्ठलाला मनात आले की तिला दर्शन द्यावे, तिची भेट घ्यावी. आणि अशा प्रकारे भगवंतांनी आता आपण डायरेक्ट तिच्याकडे कसे जायचे, तर त्यांनी पुरंदरदासाचे रूप धारण केले आणि तिचे नृत्य पाहण्यासाठी गेले. आणि तिथे गेल्यानंतर खूप आनंद आला भगवंतांना आणि भगवंतांनी त्यांना तिला हातातले कंगन बक्षीस दिले. आणि नंतर पुजारी बघू लागले की भगवंताचे हातातले कंकण कुठे गेले, चोरी झाली की काय. आणि शोधाशोध झाल्यानंतर लक्षात आले की त्यांच्या ते नर्तकीच्या घरात आहे. आता देवीच्या दागिन्याची चोरी म्हणजेच फार मोठी चोरी झाली. आणि त्यावेळेस नर्तकीने घाबरून सांगितले की हे दास माझ्या घरी आले होते आणि पुरंदरदास, आणि त्यांनीच मला ते दिले. आणि तो जो दगडी खांब आहे त्यावरती बांधून खूप पुरंदरदासाला बेदम मारहाण करण्यात आली लोकांकडून. आणि त्यावेळी भगवंतांना ते राहवलं नाही आणि त्यांच्या भक्तावर असा दुर्धर असा प्रसंग आला आहे आणि त्यांना भक्त सगळे मारत आहेत. तर देवांनी, विठ्ठलांनी मोठ्याने हाक मारली की अरे, काल तुम्ही माझ्या भक्ताला का मारताय? मीच पुरंदरदासाचे रूप घेऊन काल त्या नर्तकीकडे गेलो होतो. तुम्ही पुरंदरदासाला का मारले? तर तुम्हाला आता क्षमा नाही, तर तुम्हाला आता प्रायश्चित्त म्हणून या खांबाची पूजा करावी लागेल, पाया पडावे लागेल. आणि हाच तो खांब पुढे भविष्यात या पुरंदर नावाने, गरुड स्तंभ नावाने प्रसिद्ध होईल असे स्वतः विठ्ठलांनी सांगितले. आणि म्हणूनच बरेच भक्त जातात आणि त्याला आलिंगन करतात त्या खांबाला आणि त्याला भेटतात आणि विठ्ठलाची आठवण काढतात. भगवंताच्या कृपेने त्यांची महिमा प्रकट करण्यासाठी असा प्रसंग त्यांनी ओढवून आणला होता. ही सगळी भगवंताचीच लीला आहे. जेव्हा तुम्ही पंढरपूरला दर्शनाला जाल त्यावेळेस सर्वप्रथम आपण येतो त्यावेळेस आपल्याला एक झाड लागते आणि त्यालासुद्धा प्रणाम करून आपण ज्यावेळेस आत जातो त्यावेळेस आपल्याला तो खांब नक्कीच दिसेल. त्या खांबावरती त्यांची मूर्तीसुद्धा कोरलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, श्रोते हो, त्याला धातूची प्लेट लावलेली आहे, त्यावरती तुम्हाला दिसेल. त्याला प्रणाम करा, आलिंगन करा आणि अशाच प्रकारे विठ्ठलाला प्रार्थना करा की आमचीसुद्धा भक्ती हो, तुझा विसर न व्हावा, ह्याची दान देगा देवा. अशा परिस्थितीत तुम्ही सतत हरिनाम घेत राहा. आषाढी एकादशी निमित्त मी तुम्हाला हा खास व्हिडिओ बनवण्याचा बेत आखला होता आणि तो पांडुरंगाच्या कृपेने थोडासा अडखळत अडखळत यशस्वी झाला आहे आणि मला देखील आनंद होत आहे. येत्या 17 तारखेला मोठी आषाढी एकादश असणार आहे, तर सर्वांनी उपवास धरा, विठ्ठलाचे नामस्मरण करा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अतिशय सुंदर असा हा व्हिडिओ आहे, सर्वांना शेअर करा. या आषाढी एकादशी निमित्ताने सर्वांना या गरुड खांबाचा, पुरंदरदास खांबाचा इतिहास कळू द्या. आपण व्हॉट्सअप ग्रुपवर देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. रामकृष्ण हरी.